पुण्याच्या शेजारी देवाची जेजुरी, देव ग मल्हारी बसला घोड्यावरी. पाहता चंद्र मनात डचकला अन भंडाऱ्यात हिरा चमकला, हिरा चमकला, भंडाऱ्यात हिरा चमकला. पुण्याच्या शेजारी देवाची जेजुरी, देव ग मल्हारी बसला अन भंडाऱ्यात हिरा चमकला, हिरा चमकला, भंडाऱ्यात हिरा चमकला.
या गाडीची आज तुम्हाला डिलिव्हरी दिलेली आहे. तुम्हाला बोलल्याप्रमाणे गाडीची पूर्ण काम केलेले आहेत का?
केलेले सगळे पूर्ण.
केलेले आहेत. बॉडी, कॅबिन, इलेक्ट्रिशियन, कलर, टायर नवीन दिलेले आहेत ना?
सगळे पूर्ण केले. पूर्ण सगळे. पूर्ण सगळे टायर नवीन.
सर्व कामं बोलल्याप्रमाणे करून दिलेले आहेत आणि पेपर वगैरे क्लिअर करून दिले सगळे.
सगळे
ओके, बरं.
क्लिअर केले.
दिवाळीची ऑफर आहे. दिवाळीच्या ऑफरमध्ये तुम्हाला काय दिलेलं आहे?
जॅक टॉमी, बाकी सगळं काय असं.
ठीक आहे. रेणुका रोडलाईन्सतर्फे दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुम्हाला.
अर्धी नमस्ते.
नमस्ते.
ना बहुत अच्छा दिखता है।
अरे क्या फोटो है रे मेरा, क्या बोल।
वेरी गुड अन्ना.
आ, अरे क्या दिखता रे मैं इस फोटो में, कैसा
आपको हीरो लगता ना?
मैं हीरो दिखता तेरे को? मैं हीरो दिखता? मेरे को उल्लू बनाता तू? मेरे को नहीं पता मैं कैसा दिखता, कैसा दिखता मैं, बोल।
अन्ना, अन्ना, आप बिल्कुल।